हॅलो.
हां साहेब, आम्ही आलेलो त्यांच्या घरी.
हॅलो, शितोळे मॅडमला बोला.
हॅलो, येतोय साहेब आवाज? तर रेंज कमी आहे का इथं? हॅलो.
हॅलो.
रेंज कमी आहे ना साहेब, येतोय आवाज?
हा, येतोय येतोय येतोय.
हां, त्यांच्या घरी आलेलो आहे आम्ही. त्यांचे मुलं आहेत तिथं, त्यांच्या मुलाला बोला जरा.
हां हां.
बोला त्यांच्या मुलाला. हां,
हा सर.
घ्या हातात घ्या.
हॅलो.
हॅलो.
हां.
हॅलो.
हा सर, बोला.
रडू नको. बोल.
हां, काय झालं होतं नेमकं, कशामुळे झालंय घटना घडली ती?
सर, एक त्यांनी ऐकलं होतं सर, आरक्षण जाणार, आरक्षण जाणार, आणि मी MPSC करतो. माझा निकाल गेला होता एका मार्काने.
हां हां हां.
आणि त्यानंतर मग ऐकल्याच्या नंतर ते मला चर्चा पण करत होते की आरक्षण जाणार आहे का, मी सांगितलं पण होतं. आणि त्यांना लिहिता वाचता येत नव्हतं.
हं, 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 हं.
मग त्यांनी ते 8 दिवसापासून माझ्याशी बोलत होते का आपलं कसं होईल आरक्षण गेलं तर म्हणून.
हं, हं, हं.
म्हणले मग तुझा अगोदरच एका मार्काने माझं महसूल सहाय्यक गेला होता सर.
हं, हं, हं.
आणि आतापर्यंत ऊस तोडत होते सर वाशीच्या कारखान्याला आपले.
हं, हं, हं.
रडू नको रे दादा, रडू नको.
रडू नका, रडू नका. आता काळजी घ्या. जे झालं ते झालंय, आता त्याला आपण काय करू शकतो आता. काळजी घ्या सगळेजण. काही कुणाचं आरक्षण गेलेलं नाही, कुणाचं काही नवीन काही नाही, सगळं व्यवस्थित झालेलं आहे. काळजी हे खरं समजून सांगायची गरज आहे. म्हणजे अज्ञानातून लोक टोकाची भूमिका घ्यायला लागली.
सांगितलं होतं सर, पण ते त्यांना
हा,
सांगत होतो मी सर, मी फोनवर सांगत.
सगळ्यांनी एकमेकांनी समजून समजून उमजून, बरं आरक्षण मिळलं नाही मिळलं किंवा त्या आयुष्याचं एकच गोष्ट आहे का की ज्याच्यावर आपण जगू शकतो?
मी सांगितलं
आपल्या हातात आहे ना, धमक आहे ना आपल्या जगायची, उमेद कमवायची, करायची.
त्यांनी, मी सांगितलं होतं सर, त्यांनी गावात गेल्याच्या नंतर दररोज गावात जायचे तेव्हा चर्चा गावातले लोक म्हणायचे तुझ्या पोराला घेऊन घे आता, तू नाही लागणार, तुझा पोरगा आरक्षण जाणार तुझं आता.
हम्म, हम्म, हम्म. काळजी घ्या. आता हे नका करू काय थोडं. आता काय शोक किती जरी केला तरी काय आपला माणूस गेलेला येणार नाही. आता थोडं सांभाळून बाकीचे आहेत ती मार्गी लावा. काय अडचण असेल तर आम्ही आहेत सगळेजण. दराडेताई आलेत, आमचे नागजी बापू आहेत, आम्ही सर्वजण आहोत तिथं, आमचा बाळासाहेब आहे. काय अडचण असेल तर तिथल्या तिथं सांगत चला. कुठलाही शिक्षणाचे असो, शेतातले असो, कुठलेही असू द्या, पण हे असलं टोकाचे पावलं कुणी उचलू नये.
हो.
माझी नम्र विनंती आहे सगळ्यांना हात जोडून, असलं काय करू नका बाबा.
हो.
आपण म्हणजे ते मिळलं नाही म्हणून मरणं वेगळं आणि आजच मरायचं, ते आयुष्य आताच संपवायचं, काय अधिकार आहे तुम्हाला? हा, लढलं पाहिजे, झगडलं पाहिजे ना.
त्यांना वाटायचं सर ते मी ऊस तोडलाय, माझ्या पोराने काहीतरी करा म्हणून.
शेळ्या मेंढ्या सांभाळून जगत होतो आम्ही, तसेच पैसे पुरवीत होतो, पण कशानं पुन्हा आता कशानं पुरवायचं वडील गेल्यानंतर?
नाही काय होणार, काळजी करू नका, आहे आपण सगळेजण. काळजी घ्या सगळेजण, काळजी घ्या.
हो हो.
ओके.
आज वाशी तालुक्यातील सारोळा मांडवा या गावात काल सकाळच्या दरम्यान ओबीसी आरक्षणाच्या नैराश्यातून एक डोईफोडे भाऊ म्हणून त्यांनी स्वतःचं आयुष्य इथं संपवलं. ही बातमी आपल्या मतदारसंघाचे आमदार तानाजीराव सावंत साहेब यांना माहीत झाली. साहेबांनी आम्हाला कॉल करून सांगितलं की तात्काळ ह्या कुटुंबाची भेट घ्या आणि त्या कुटुंबाला या दुःखातून सावरण्याची सगळेजण मिळून प्रेरणा द्या आणि त्यांना असं समजावून सांगा की आरक्षण हा विषय आयुष्य संपवण्या एवढा मोठा नाही. त्यांना साहेबाच्या वतीने एक आर्थिक मदत घेऊन देखील आम्ही आलेलो आहोत आणि कुणीही यापुढे असं टोकाचं पाऊल उचलू नये. भक्कमपणे महायुती सरकार हे सगळ्या समाजाच्या पाठीशी आहे आणि कृपया करून आयुष्य संपवणे हा मोठा विषय नाही व साहेबांच्या दूरध्वनीद्वारे या कुटुंबातील त्यांची मुलं असतील, त्यांची पत्नी असेल, यांच्याशी साहेबांनी कॉन्टॅक्ट केला व त्यांना आर्थिक मदतीचा धनादेश माझ्या मार्फत, आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांमार्फत या कुटुंबाला सुपूर्द केलेला आहे.